नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
हिंदी में? हां, मराठीत ना. मी अरुण गाडे, अध्यक्ष, काष्ट संघटना. आज बोधी महाविहार मुक्तीसाठी हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर तसेच जगातसुद्धा हे आंदोलन सुरू आहे. हा आंदोलन कशासाठी आहे, तर आपल्याला माहीत असेल की जो बीटी अक्ट आहे, बोधिगया टेम्पल ॲक्ट 1949, भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला आणि भारतीय संविधान लागू झालं 26 जानेवारी 1950पासून. मग हा बीटी अक्ट 1949चा तो लागू कसा आहे? कारण भारतीय घटनेमध्ये नमूद केलेलं आहे आर्टिकल 13मध्ये की यापूर्वीचे जेवढेही कायदे असतील संविधानाच्या पूर्वीचे, ते सर्व निरस्त होतील. असं असताना हा बीटी अक्ट अजूनही आहे. हा बीटी अक्ट काय आहे की तिथलं जे बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहाराचं प्रशासन प्रबंधन हे बौद्धाच्या हातात असायला पाहिजे होतं, परंतु ते पंड्यांच्या हातात आहे. त्यामध्ये 5 हिंदू पंडे असतील आणि 4 बौद्ध असतील. त्यामुळे विदेशातून येणारा सगळा पैशाचं प्रबंधन, सगळ्या पैशाचा व्यवहार या पंड्यांकडे असतो. म्हणून या पंड्या ब्राह्मणी पंड्याच्या आशातून मुक्त करावे असे आमचं या आंदोलनाच्या मार्फत हे आहे. म्हणून आपणा सर्वांना सांगू इच्छितो की तोपर्यंत हा बोधिविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालतच राहील. आज बौद्ध समाजासोबत सर्व सामाजिक संघटनासुद्धा एकत्र आलेल्या आहेत आणि हे आंदोलन आता जोपर्यंत बोधिगया मुक्त होणार नाही तोपर्यंत होणार आहे. आज आपण पाहतोय आहे की शिखांचं मंदिराचं प्रबंधन शीख करतात, मुस्लिमांच्या मंदिराचं प्रबंधन मुस्लिमांकडे आहे, हिंदूंच्या मंदिरांचं प्रबंधन हिंदूकडे आहे, तर बौद्धांच्या मंदिराचं प्रबंधन हिंदूकडे कसं काय? ये नहीं चलेगा, ये बिल्कुल नहीं चलेगा. बिहार सरकार, बिहार प्रशासन ख्याल में दो, अगर नहीं चेते तो ये आंदोलन तीव्र हो जाएगा, अब नहीं रुकने वाला है. धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.